भाव मागता आज?
आज 461 न मागितले.
461. कोणती व्हरायटी?
साऊ. आता हे 0.75 चक्राचा प्लॉट आहे, जवळजवळ 1000 कॅरेट झाले आतापर्यंत. 30 रुपये कॅरेट.
30 रुपये कॅरेट. फोडायचं काय दादा?
फुडाचे 25 रुपये.
पण जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण पिंपळगाव बसवंत येथील मार्केटमध्ये आहोत. संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि आज 4 सप्टेंबर 2024 आहे. तर आजचं काय मार्केट आहे आणि सध्या पावसाचं वातावरण झालेलं आहे. आज संध्याकाळचे 5 वाजले त्या टायमाला, तर जवळपास 3 लाईनी कंटिन्यू चालू आहेत. तर आज काय मार्केट आहे बघू आणि शेतकऱ्यांना जाणून घेऊ त्यांच्या प्लॉटचे कंडिशन वगैरे. आणि हे सर्व जाणून घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही कंटिन्यू राहा, कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि लाईक करा, आवडला तर कमेंट करा. तर चला जाऊ. काय भाव मागतात आंबाटे आज?
आज 350 पर्यंत मागताय.
350. कोणती व्हरायटी?
यारे माने.
ही अरे म्हणा. आणि
नाही, एकच व्हरायटी.
तुमचेच आहे का दोन्ही?
हा, एकच वक्कल,
वक्कल वक्कल वेगळे का एकच आहे?
एकच वक्कल.
एकच वक्कल आहे ना. किती प्लॉट लावलेला?
प्लॉट 2 बेगे.
2 बिघे. कंडिशन कशी सध्या?
कंडिशन सध्या आता आहे ना, पिवळे पडू राहिले शेंडे.
हां, करपा वगैरे?
करपा जाणतोय जाणतो.
हां ना. बाकी व्यवस्थित आहे का तांबट?
व्यवस्थित.
नवीन प्लॉट वगैरे लावले का त्याचे?
आहे ना, दुसरा प्लॉट आहे अजून.
दुसरा कोणता आहे?
अरे मानच.
अरे मानच आहे का?
हा.
चालतंय. किती दिवसात झाला तो?
हो, आता दुसऱ्या बांधणीच्या स्टेजला आलाय.
त्याची कंडिशन बरी आहे का?
चांगलं आहे.
चालतंय. आणि अचानकच पाऊस चालू झालेला आहे थोडा थोडा, तर शेतकऱ्यांची धावपळ झाली. म्हणजे एवढं काय वातावरण नाही, पण तरी अचानक आल्यामुळं थोडं गडबडच झाली. काय मित्रा, काय भाव मागतात आंबट?
काय 450 550.
450 550. कुठली गाडी?
रानवड.
रामवाड इडलंच आहे का जवळच?
हा.
कोणती व्हरायटी? अरे माने का?
हा.
किती कॅरेट आहे गाडी?
100 150.
100-150. सगळे आर्यमानचेच आहे का?
हा.
स्वतःचेच आहे का सगळे? प्लॉटची कंडिशन कशी आहे घरी?
चांगले.
टाकाटक आहे का? पाला वगैरे काही खराब?
पाला आहे थोडा.
जाम झालाय करपा?
हा.
पावसाने काय इफेक्ट पडला काय?
हा, थोडं हे पाला.
गेलाय का?
हा.
कॉलेज करतो का?
पावडरी चालू ना.
नाही नाही, तू कॉलेज करतोय का?
नाही नाही, गाडी.
सोडलं का कॉलेज?
हा.
आता भाडे करतो गाडीचे. ठीक आहे, चालतंय. काय मित्रा, काय भाव मागतात आंबट?
300, 350.
350 300. कोणती व्हरायटी?
2048 आर्यमान.
हा ना, दोन्ही एकच भाव मागताय का? प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगले बरी नसल्यापेक्षा.
पावसामुळे काय प्रॉब्लेम?
काही गेले 90% गेले, 10% आहे.
तुमच्यावाला
आहे बरं आहे, नसल्यापेक्षा 50% चांगलं आहे.
बरं आहे. नवीन वगैरे प्लॉट आहे का?
नाही.
तोच होता, आहे तोच चालू आहे का?
आहे.
कोणत्या मातीमध्ये? काळी तांबडी?
मध्यम.
मध्यम आहे का? चालतंय. बाकी कॅरेट किती गाडीत?
कॅरेट आहे आता 100, 100 110.
100 आहे का? उन्हाळी प्लॉट होते का?
नाही, उन्हाळी.
फक्त पावसाळे लावतात.
किती दादा? 80.
मग आप्पा काय भाव मागतात आंबाटे आज?
टमाटा चालू आहे आज, बरी रेंज आहे.
तुमची काय मागितली?
आमची 350 मागितली.
ॲव्हरेज तोच रेंज चालू आहे आज. कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे वा, शेवट चालू आहे का आता सध्या?
हा, शेवटच्या सोडून झाली.
प्लॉटची कंडिशन कशी?
झाली, जाम झाली आता.
जाम आहे का पावसामुळं?
पाण्यात गेले.
नवीन वगैरे लावली आहे का?
लावली.
कोणती लावली?
ही कीर्तिमान लावली.
कीर्तिमान लावली आहे का?
हां.
एक्सपोर्टला चालते का जास्त?
चालते ना.
त्यासाठी लावली तुम्ही. किती दिवसाचा प्लॉट झाला?
तो 1.5 महिन्याचा.
1.5 महिन्याचा. अजून 15 एक दिवसात चालू होईल का?
15 दिवस.
बाकी किती लावली?
ती 1 एकर लावली.
माती कशी, लाल तांबडी?
माती शेरवट.
शेरवट मातीमध्ये आहे का? उपळतं का जास्त पाऊस जास्त झाला नाही का?
नाही नाही,
पेपरवर आहे का?
Paper Mulching.
Mulching paper. चालतंय. तांबडीचे कॅरेट किती आता याच्यात?
त्याच्यात आता 112 कॅरेट.
112. कोणतं गाव म्हटले?
खडकवासर, चांदवड तालुका.
खडकओझर. चालतंय. काय भाडं घेताय तिथून एक कॅरेट?
20 रुपये जाळी.
20 रुपये. खुडायचे
खोडायचे 20.
परत हमाली वगैरे 50 एक रुपये जागेवर जातात.
आम्हाला मग 2 रुपये, हा 45.
बाकी मग आपला वैयक्तिक खर्च काय असं?
50 रुपये धरूनच चालायचं बाई. मापरी.
किती खर्च झाला प्लॉटला तुमच्या आत्तापर्यंत?
एकरी 60,000.
एकरी 60,000. चालतंय. तार बांबू जुनेच असते
हा, अजून येते पेपर आणि ते पण नाही.
ते जर नवे घेतले असते तर 1 लाख रुपये गेला असतो.
हा, 1 लाख. ड्रीप जुनं.
ड्रीप जुने आहेत, शक्य नाही हो, लुटमारीचे काम होते.
सगळंच नाव घ्यायचं म्हटलं मग लाखाच्या पुढंच. हा.
चालतंय. तर काय भाव मागताय मित्रा?
आज काय 301 रुपये.
301 20 321.
20. 321. हो.
कोणती व्हरायटी?
हे आर्यमान.
आणि ही
दोन्ही आर्यमानाचे. तो मीडियम माल आहे, हा आहे थोडा मोठी साईज.
क्रॅक गेलाय का पावसामुळं?
तो नॉर्मल पावसाने क्रॅक गेलेच आता.
प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट तर आता जवळजवळ 14-15 थोडे झाले.
हां, म्हणजे शेवट चालू आहे, पण तरी कंडिशन कशी, पाला वगैरे?
शेवट चालू आहे. शेवटचा कंडिशन चांगला आहे. प्लॉट फोटो वगैरे काढतोय.
हां ना. किती लावलेली तांबाटी?
1 एकर प्लॉट आहे.
1 एकर.
हो.
खर्च किती आला 1 एकरला पूर्ण आत्तापर्यंत?
एकरला आतापर्यंत खर्च असं म्हणा, सर्व टोटल खर्च ड्रीप वगैरे टोटल पकडून औषधांचा 1.5 लाख रुपये खर्च झाला.
हां, 1.5 लाख.
हो.
तार बांबू पहिलेचे का नवे घेतले?
नाही, तार बांबू पहिले. तार बांबू पकडून सर्व हा 1.5 लाख रुपये.
तरी 1.5 लाख रुपये आला खर्च.
मग पावडरींचा, मल्चिंग वगैरे सगळं, मजुरी वगैरे सगळं.
ड्रिप कोणतं आहे, पेप्सी का कोणतं आहे?
हा, पेप्सीमध्येच आहे.
चालतंय. बाकी नवीन प्लॉट वगैरे लावले का?
नवीन प्लॉट नाही आता.
तेच आहे तेच.
हो, आहे.
अरे माने ना.
हो, अरे मग
कॅरेट किती गाडीत आज?
आज गाडीमध्ये कॅरेट आहे आता सगळे 120 कॅरेट आहे.
कोणतं गाव म्हटले?
हा.
गाव कोणतं?
मालसाने.
मालसाने.
हो.
कळवण?
नाही, चांदवड.
चांदवड.
सोग्रस चांदवड.
चालतंय. काय भाव दिली? काय भाव चालू आहे आज?
आज काय चालू आहे भाऊ? 400.
400 रुपये. तांबाटा तुमचे आहे का यांचे आहे? त्यांचे आहे का? प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
जाम जाम झालं.
जाम झालं का?
काहीच नाही डेव्हलप होणार.
काहीच नाही पावसामुळं.
पावसामुळे सगळं जाम.
किती पुढे किती झाले
ठीक आहे, तिसरा कुठं
फक्त त्याच्यात?
तरी अशी.
कोणतं गाव आहे?
कान मंडळी.
कोणतं?
कान मंडळी, चांदवड.
चांदवड. अरे मान होता का?
अरे माने.
संपलाय हो पूर्णच. किती कॅरेट आहे आज? चांगले.
आज आहे 50.
आणि बाकी बदला आहे का?
लाल.
लाल आहे का? लाल काय भाव जात आहे?
100, 125 रुपये.
100, 125. चालतंय. काय भाव मागितले आज?
आज 300 पासून 361, 391.
तुमचे काय भाव मागितले?
आमचे 361.
तांबाटी जबरदस्त दिसते.
हा माल जास्त आहे, पण पावसानं थोडी क्रॅच आली त्याला.
हां, क्रॅकिंग गेलं आहे का?
क्रॅकिंग गेले थोडं.
तुमचे काय भाव मागितले? 361.
361.
किती कॅरेट आहे? फुल पॅक दिसते गाडी.
140 कॅरेट.
140. स्वतःचीच आहे का सगळे?
हो सर.
कुठली गाडी?
धारणगाव, समाधान जाधव, धारणगाव कडक.
कुठली? कोणता तालुका आहे?
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
चालतंय. बाकी प्लॉटची कंडिशन कशी?
प्लॉट चांगले आहेत.
व्यवस्थित आहे का?
हा दुसराच कुठं आहे.
पावसामुळं काय फरक?
हा एवढाच नाही, क्रॅकिंग गेले प्लॉट.
क्रॅकिंग केलं आहे फक्त. पाला वगैरे टाकाटाक आहे.
पाला चांगला आहे.
उन्हाळी प्लॉट राहते का ना?
हा उन्हाळे राहते, थोडे राहते, कमी राहते.
यावर्षी होती का
या वर्षी काय 40-50 शिकले. <laughs> हा.
फक्त? म्हणजे तुम्ही जानेवारी फेब्रुवारीत लावेल होते का?
हा,
लवकर लावली होती. चालतंय. बाकी काय भाडं देता गाडीला तिथून?
गाडी घरचीच आहे ना.
घरची गाडी आहे का? चालतंय.
नाही का?
काय भाव मागता आज?
आज 461 ना मागितले.
461. कोणती व्हरायटी?
साऊ.
साऊ. काल फोडेल का ताजी?
नाही का, आता सकाळीच खोडलेले.
हा ना. बाकी सगळे तेच आहे का साऊ?
सर एकदम एकच वक्कल.
चालतंय. किती प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
सध्या आता रेसमध्ये.
नाही म्हणजे कंडिशन म्हणजे खराब वगैरे?
कंडिशन खालचा पाला जाऊ राहिला आता, खराब होऊ राहिला.
हा ना, करपा होतोय का पावसामुळं?
पावसा पाऊस जादा आहे ना, सारखा पाऊस चालू आहे.
किती लावलेली तांबट?
2 एकर आहे.
2 एकर. खर्च किती आला आतापर्यंत 2 एकरला?
लाख 1.25 लाख रुपये खर्च झाला.
हा ना. बाकी नवीन प्लॉट आहे का त्याच?
आता एक नवीन प्लॉट म्हणजे जाऊन महिन्याने चालू आहे.
कोणता आहे तो?
तो आर्यमाने.
अरे माने का?
नऊ.
उन्हाळी प्लॉट राहता का नाही?
उन्हाळी प्लॉट आमच्याकडे कमी असतो.
कमी असतं. कोणतं गाव आहे?
मालखेडा, मुखेड, येवला तालुका.
येवला तालुका. बाकी जमीन कशी आहे मग? तांबड्या की काळ्या?
जमीन आमची वाळसर आहे.
म्हणजे कसा कलर आहे तो?
चुनखडी.
चुनखडी सफेद टाईप येते का?
हो.
उत्पन्न चांगलं निघतं का ॲव्हरेज?
उत्पन्न जबरदस्त नाही. ॲव्हरेज आम्ही एकरी 2000 कॅरेट किंवा 2200 कॅरेट काढतो.
एकरी? कोणत्या व्हरायटीचे?
आता हे 0.75 चक्राचा प्लॉट आहे, जवळजवळ 1000 कॅरेट झाले आतापर्यंत. अजून निम्मे काही जास्त.
साऊचे का?
हो, साऊ.
जबरदस्त उत्पन्न निघतं.
हो.
बाकी आजार वगैरे जास्त येत नाही तांबट्या?
साऊला काय आजार नाही बरं का एवढा. आम्हाला तर काय वाटलं नाही, याच वर्षी लावली आम्ही व्हरायटी.
हां हां.
नाही तर साऊला तर काय आज या वर्षी वाटलंच नाही आजार.
बाकी किती किलोमीटर पडतं इकडून मग पिंपळगाव?
75 किलोमीटर.
गाडी स्वतःचीच आहे का?
हो.
तसं भाडं काय घेता दुसऱ्या गाड्या मग कॅरेट?
3000 रुपये डायरेक्ट.
कॅरेट डायरेक्ट सरला म्हणजे 30 रुपये कॅरेट.
हां, 30 रुपये कॅरेट.
फोडायचं काय देतात तुम्ही?
फुडाचे 25 रुपये.
25 रुपये.
हो.
अवघड आहे.
अवघड आहे. 30 आणि 25, 50, 55 रुपये तर असे भाडं जाते आपलं निघून.
त्यात गाडी घरची म्हणून काय नाही हो.
गाडी का.
चालतंय. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणात आवक आहे असंही म्हणता येणार नाही, कारण फक्त तीनच लाईन आहे आणि एवढं पण मार्केट नाही. जेव्हा प्रॉपर तांबडे अजून 20 दिवसानंतर चालू होईल तेव्हा भरपूर प्रमाणात आवक राहणार आहे, पूर्ण मार्केट फुल होणार आहे. त्यावेळेस मार्केट काय राहील याचा अंदाज आत्ता लावू नाही शकत. तर एक अजून एक लाईन आहे, ती पण कव्हर करू, तिच्यात काय मार्केट चालू आहे सध्या ते पण बघू. काय भाव मागताय मित्र आज?
आज मागताय ना 300, 300च्या आतच मागताय जवळपास.
कोणती व्हरायटी
ही आर्यमान आहे ना, ती पण आर्यमान आहे.
आणि ही
ही नवीन माल आहे, तो जुना माल आहे.
कधी चालू झाली? आजच चालू आणली का?
हा पहिला कुडा आहे, तो सहावा सातवा कुडा असेल.
किती लावलेली आत्ता जे नवीन प्लॉट आहेत
हा एकरभर माल आहे, एकरभर.
किती निघाले आज पहिल्या कुड्याला?
आज 22 कॅरेट आहे.
22 कॅरेट पहिल्याच कुड्याला.
हो, पहिलंच.
क्वालिटी कशी आहे सध्या प्लॉटची? म्हणजे जाम झाले का?
क्वालिटी डाऊन आहे पावसामुळे.
करपा वगैरे पाला वगैरे गेलाय का?
जाम झाला. हा, पाला जाम झालाय, पाऊस कंटिन्यू पाऊस आहे ना.
किती खर्च आला एक एकरीला तुम्हाला?
एकरीला तरी 1 लाख रुपये जातो.
1 लाख रुपये.
पूर्ण नवीन
चालेल. कोणत्या गावचे?
आहे. दुगाव आहेरखेड, चांदवडपासून.
चांदवड तालुका. किती कॅरेट आणले आज टोटल दोन्ही?
आज आहे ना 70-80 कॅरेट आहे.
70-80. गाडी स्वतःचीच आहे का?
हो, गाडी आपली.
चालतंय. कोणती माती आहे जमिनीमध्ये, तांबडी का काळी?
नाही, काळी माती, काळी.
काळी माती आहे का? किती एक ॲव्हरेज निघतं शेवटपर्यंत कॅरेट एकरीमध्ये?
यावर्षी ॲव्हरेज कमी राहील. पाऊस कंटिन्यू आहे ना, त्याच्यामुळं फुल कूज होती जास्त.
पाऊस कंटिन्यू तरी किती निघाला अंदाज?
ॲव्हरेज तरी 1000च्या आसपास कॅरेट निघायला पाहिजे.
1000च्या आसपास. नाही तर चांगला प्लॉट बसले तर सेटिंग वगैरे चांगली झाली फळाची तर किती निघतो?
1500च्या प्लस, 1500.
1500 प्लस. चालतंय. उन्हाळी प्लॉट राहता का नाही?
हो, उन्हाळे पण राहता ना.
यावर्षी होते का?
यावर्षी पाऊस नव्हता ना, यावर दुष्काळ होता.
त्यामुळं नाही लावले का? चालतंय. काय भाव दिला मित्र? काय भाव दिले?
311.
311. कुठली ट्रॅक्टर?
लोखंडेवाडी.
जवळच आहे होईल.
हा.
काय भाव मागतात?
300 रुपये.
किती?
300.
300. व्हरायटी कोणती?
अरे मान.
माल तर चांगला दिसतोय.
माल चांगला आहे, पण आज थोडी घेऊ घेऊ कमी.
नवीन माल आहे का?
कमी आहे आज.
कधी चालू झाला?
हा सातवा आठवा कोडा आहे.
7वा 8वा. प्लॉटची कंडिशन कशी?
प्लॉटचे आता जामच झाले पावसानं.
जाम झाला का?
हा,
काय करपा?
करपा आता.
करपा आला आहे. हे बाकीचे दिले का मग खाली कॅरेट?
ते एक वकल दिलंय, राहिलं.
ते काय भाव दिलं?
ते 251.
251. बाकी तुमचंच राहिलं आहे का आता?
हा.
कोणत्या गावचे?
सारोळ खुर्द.
चांदवड, निफाड तालुका.
नाही नाही, निफाड. सारोळ खुर्द.
किती लावलेला आहे प्लॉट?
प्लॉट बिघा बाहेर.
बिघाभर. किती खर्च आला एक प्लॉटला बिघाभर?
खर्च 40-45 हजार.
40-45 हजार.
बिघा.
चालतं. कोणती माती? काळी, तांबडी?
काळी माती.
ॲव्हरेज किती निघतो एकरी?
आवरेज आता कमीच आहे.
सेटिंग नाही झाली का फळाची चांगली?
सेटिंग झालं तर पण मग पावसानं कुजवून गेलं, मग फळावर थोडा क्रॅकिंग आलं.
खूप झाले का? किती निघतो तरी एक जर चांगला प्लॉट बसला, एक पाऊस वगैरे नाही आता तर एकरी?
दरवर्षीच तुलनेत यंदा 50% आहे.
50%. चालतंय. किती आता संपत झाले? किती झाले आतापर्यंत कॅरेट
आतापर्यंत 150 तयार झाले.
फक्त बिघ्यामध्ये?
ठीक आहे.
पावसाने जांबच गेलो हो.
जामच झाला पाऊस.
खर्च वसूल होईल का नाही?
खर्च मार्केट वाढलं थोडं तर होईल.
शेवटच्या कुड्यांमध्ये?
500-600 जर वाढलं राहिलं तर मग होईल.
शेवटच्या कुड्यांमध्ये वाहू शकतो.
शेवटपर्यंत 400 कॅरेट निघते.
अजून 150-200 निघतील हो.
हा, 150.
नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन नाही आज.
हाच शेवटचाच होता.
हा, शेवट.
उन्हाळे राहत आहे का नाही?
उन्हाळी नाही राहत.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे का?
पाणी राहत पण उन्हाळी नाही लावत.
लावते नाही तुम्ही? ठीक आहे, चालतंय. तर आज 4 सप्टेंबर 2024चं मार्केट आहे मित्रांनो. संध्याकाळचे 5-5:30 वाजतेच्या दरम्यानचं मार्केट तुम्हाला दाखवतोय. आणि शाहूला जरा आज आपण एक शेतकऱ्याला विचारलं तर जरा चांगली रेंज 400 रुपये मागितले. बाकी सगळे आर्यमानाचे जास्त करून जवळपास 99% आर्यमानचेच प्लॉट आहे आणि आर्यमानचेच तांबाट्या मार्केटमध्ये जास्त आहे. आणि त्या सध्या त्या तांबाटीला जवळपास 300च्या ॲव्हरेजमध्ये रेंज आहे. जशी क्वालिटी असेल तसं क्रॅकिंग वगैरे असेल तर मग 200-250पर्यंत चालतंय. आणि गोल्टी आहे 150पर्यंत आणि लाल आहे 100-125 असा रेंज मार्केटमध्ये चालू आहे. तर मला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा व्हिडिओ आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.